Shree Swami Samarth. कथा 14. कृपाळू स्वामींकडून भक्ताचे रोगनिवारण. पुणे शहराजवळ जुन्नर नावाचे एक गाव आहे. तेथे सखुबाई नावाची एक गरीब स्त्री राहत होती. ती गरीब होती पण आनंदात होती. सर्व काही सुरळीत सुरू होते. पण अचानक काही दिवसात तिच्या शरीराला कुष्ठरोगाची लागण होते. ती भरपूर उपाय करते पण तिला काहीच गुण येत नाही. उलटपक्षी तिचा हा आजार अधिकच वाढत जातो. एके दिवशी श्री चरणदास नावाचे साधू तिच्या घरी भिक्षेसाठी येतात. माये, भिक्षा वाढ असे बोलतात. तोच सखुबाई त्यांना भिक्षा घेऊन बाहेर येते. भिक्षा वाढल्यानंतर सखुबाई आपल्या आजाराबद्दल त्या साधूंना विचारते. तेव्हा श्री चरणदास बोलतात, माये, तू अक्कलकोटला जा. तेथे प्रत्यक्ष चालते बोलते परब्रह्म सगुण रूपात आहेत. तू त्यांचे दर्शन जर घेतलेस तर नक्की बरी होशील. लवकर जा, उशीर करू नको. असे ऐकताच सखुबाईंना खूप बरे वाटते. नंतर काही दिवसातच सखुबाई अक्कलकोटला येते. सोबत तिच्या मुलीला पण घेऊन येते. मजल दर मजल करत अक्कलकोटमध्ये आल्यानंतर तेथील भक्तिमय वातावरण बघून तिला खूप बरे वाटते. आता स्वामींचे दर्शन घेण्याचा अनन्य भाव तिला बेचैन करतो. स्वामी लवकरात लवकर भेटावेत ही आस लागते. स्वामी कोठे भेटतील हा प्रश्न ती तिथल्या सेवकरी मंडळींना विचारते. स्वामी तर खंडोबाच्या मंदिरात आहेत असे तिला समजते. तेव्हा ती खंडोबाच्या मंदिरात येते. अजानुबाहू स्वामींची दिव्य तेजस्वी मूर्ती पाहून ती काही काळ स्तब्ध होते. तिला काय बोलावे सुचत नाही. तोच सर्वांतर्यामी स्वामी म्हणतात, अगं सखुबाई, आलीस तू? चरणदासाच्या सांगण्याने माझ्याकडे आलीस. पर्वताएवढे दुःख भोगू नकोस. मी आहे ना. हा पांढरा दगड घेऊन जा. रोज न चुकता अंगाला उगाळून लाव. तुझे दुःख दूर होईल. ही स्वामींची दिव्य अभयवाणी ऐकून सखुबाईच्या आनंदाला पारावार उरत नाही. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. त्या आनंदाश्रूने स्वामींना अभिषेक केला जातो. पुढे सखुबाई स्वामी आज्ञेप्रमाणे दिलेला पांढरा दगड रोज उगाळून लावतात. साधारणपणे एक महिना सखुबाई हा नित्यक्रम करतात आणि आश्चर्य म्हणजे तिला अनुभव येतो. एक महिन्यातच शरीरावर आलेला कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो.
पुढे काही दिवस सखुबाई अक्कलकोट येथे स्वामींची सेवा करते आणि नंतर आपल्या गावी परत जाते. Shree Swami Samarth.